Welcome to my channel Vidnya गावाकडची गोष्ट. कारण मी आता सध्या गावाला आहे आणि मी आता मंदिरात चालले आहे नाश्ता करण्यासाठी. पुण्यतिथी महाराजांची आहे, त्यानिमित्तानं इथे नाश्ता वगैरे दिला जातो, सर्वांसाठीच असतो. चला बघूया पुढे काय काय आहे.
मंदिरातली प्रसादाची वेळ आहे ही. सकाळचे साडेआठ वाजलेत. मी आता चालले देवदर्शनासाठी. सकाळी नाश्ता असतो इथे. इथं नाश्ता करून आम्ही दर्शनासाठी चाललोय. तर इथे सकाळी नाश्ता असतो, बारा वाजता जेवण.
तर इथे जी रांगोळी दिसते ती आता पालखी निघेल थोड्याच वेळात, त्यासाठी काढली होती.
बघूया.
पायघडा असतो त्याच्यामुळे रांगोळी काढली जाते. पूर्ण मंदिरामध्ये ही रांगोळी काढली जाते. तुम्हाला दिसेल तर बघेल तिथे.
नाही गड आहे ती तिनं घेतली. तिच्या हातात वाजव.
तर हे समाधीचे फोटो आहेत आतमधले. आतमध्ये फोन अलाउड नाहीये, त्याच्यामुळे मी फक्त फोटो टाकते आहे.
दर्शन झालंय, आपण बाहेर जाऊयात तुळशीच्या इथे. ते कोठी शिरा घर आहे, आपण जाऊया आतमध्ये.